महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शिरगाव परिसरात नागरिकांना अन्नदान करण्यात आलं. प्रतिभा सुशांत गोरे आणि सुभाष सुदाम गोरे यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रतिभा गोरे यांच्या माध्यमातून नेहमीच प्रभाग क्रमांक शेहेचाळीस मध्ये सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. यंदाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त परिसरातील नागरिकांना अन्नदान करण्यात आलं. दीडशेहून अधिक नागरिकांनी यावेळी भोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी माजी नगरसेवक अविनाश मोरे, माजी नगरसेविका प्रतिभा गोरे, समाजसेवक सुभाष गोरे यांच्यासह सुभाष गोरे फाउंडेशनचे सदस्य आणि पदाधिकारी उपस्थित होते. जयंतीनिमित्त स्तुत्य उपक्रम राबवल्याने परिसरातील नागरिकांनी प्रतिभा सुशांत गोरे आणि सुभाष गोरे यांचं नागरिकांनी कौतुक केलं.
आमच्या विभागातील सुभाष गोरे हे गेल्या अनेक वर्षापासून इथे अन्नदान व सामाजिक उप उपक्रम लाभवत आहे राबवत आहे आणि आजही त्यांनी नेहमीच्या परंपरेनुसार आजही त्यांनी हे कार्य केलेलं आहे. आणि श्री सुभाष सुदाम गोरे यांना आमच्यातर्फे अशी विनंती आहे की पुढे भविष्यात असेच कामं चालू करावं, हीच आमची इच्छा आहे आणि ही विनंती.